पूर्ण कर पूर्ण.
स्वागत आहे तुमचं जय मल्हार पोल्ट्री फार्ममध्ये. मित्रांनो, जे आपण पिल्लं देतो तुम्हाला ते आपले ओरिजिनल प्युअर गावठीचे पिल्लं देतो आणि कलरचे पण दाखवतो तुम्हाला कसे आपल्याकडे कलरचे कोंबड्या असतात ते तुम्हाला दाखवतो आणि सगळे जातीचे पण तुम्हाला कोंबड्या, गावठी कोंबड्या कशाला म्हणतात ते पण तुम्ही या व्हिडिओमध्ये समजून जाणार. हा बघा, हा कोंबडा बघा कसा गावठी प्युअर गावठी कोंबडा बघा, कलर बघा एवढा मस्त आहे. त्याच कोंबड्याचे तुम्हाला पिल्लं भेटून जातील बुकिंग प्रमाणे. कलर बघा, तर प्युअर गावठी कशाला म्हणतात तुम्हाला या कोंबड्याला बघूनच समजूनच जातील प्युअर गावठी काय असतात ते. बघा कोंबडा कलर बघा. हा बघा मित्रांनो, हा पण एक कोंबडा आहे, हा बुट्या जातीतला आहे. म्हणजे पाय एकदम छोटे आहेत, प्युअर गावठीमध्येच येतो. तर कलर आणि बघा पाय पण बघा केवढे छोटे आहेत, केवढीच्यामध्ये बघा. तुम्हाला दाखवतो सोडून तुम्हाला, केवढीचा बघा तुम्हाला दाखवतो. जातीचा आहे. हा बघा मित्रांनो, ह्या क्वालिटीचा कोंबडा तुम्हाला भेटून जातील, म्हणजे पिल्लं यांची. जर तुम्ही बुकिंग करणार ना तर यांची पण तुम्हाला पिल्लं भेटून जातील. बघा क्वालिटी बघा कोंबड्यांची, कलर पण बघा एवढं छान आहे. हे बघा प्युअर गावठीमध्ये हे पण येतात. हे बघा कोंबड्या बघा कॉलेटी बघा कोंबड्यांची, याच क्वालिटीचे तुम्हाला पिल्लं भेटणार, याच कोंबड्यांचे तुम्हाला पिल्लं भेटणार बुकिंग प्रमाणे. हे बघा बघा मित्रांनो, बगळा कोंबडा, हे आमच्या इथं बगळा कोंबडा बोलतात याला. तुमच्या इथे काय भेट बोलतात असं आम्हाला कमेंट करून सांगा. आमच्या इथे हा बगळा कोंबडा बोलतात, प्युअर गावठीमध्ये येतो. हे बघा कसा आहे बघा, क्वालिटी बघा कोंबड्याची. सर्व मिक्समध्ये पिल्लं भेटेल तुम्हाला यांची. हे बघा मित्रांनो, हा उलटा बेसाचा कोंबडा आहे. त्याची पण पिल्लं तुम्हाला मिक्समध्ये जेव्हा पिल्लं ऑर्डर करशाल तुम्ही तर मी सर्व प्रकारचे जे जे कोंबडे तुम्हाला दाखवतोय ते सर्वांची पिल्लं तुम्हाला याच्यामधूनच मिक्समध्ये मिळून जातील. बघा याची पण क्वालिटी बघा, प्युअर गावठीच आहे का. आपल्या डीपी क्रॉस बीज आपण काही ठेवत बी नाहीत, आपण ओरिजिनलमध्येच काम करतो, तर ओरिजिनलच ठेवतो. हा बघा कोंबडा, उलटा बेसाचा कोंबडा. हे बघा मित्रांनो, हा बघा हा दाढीवाला कोंबडा आहे. त्याची पण तुम्हाला पिल्लं भेटतील. बघा कसं दाढी बघायला गावठीमध्ये येतो. हा हे पण आपल्याकडे आहेत दाढीवाला कोंबडा. बघा कसं प्युअर गावठी आहे. बघा आवाज बघा, राहत पण नाही हातामध्ये. बघा हा बघा मित्रांनो, हा या जातीचा पण कोंबडा आपल्याकडे. काय काय ठिकाणी बांगडी बांगडीवाल्या कसं काय ते कोंबडा बोलतात, आपल्या इथे असं खबरा डबरा बोलतात. तुमच्याकडे काय बोलायचं ते कमेंटमध्ये सांगा. बघा या क्वालिटीचा पण कोंबडा आपल्याकडे. कोंबडा कसा आहे, प्युअर गावठीमध्ये एकदम एक नंबर क्वालिटी आहे.
हे बघा मित्रांनो, अजून एक आहे उलटा पिसाची कोंबडी आहे. हे बघा, हिची पण क्वालिटी बघा. जे जे तुम्ही पिल्लं घेणार ते याच्यामध्ये सर्व मिक्स येणार तुम्हाला. बुकिंग करणार तर याच्यामध्ये उलटा पिसाचे येणार, दाढीवाला येणार, कलरचे येणार, आपल्या मल्टी कलरचे येणार, बगळे कोंबडे येते, त्याच्यामधले पिल्लं सर्व तुम्हाला भेटणार. हे बघा, हे बघा कोंबडी, हे बघा गावठी प्युअरमध्येच आहे. कलर बघा हिचा लालसर आहे आणि शेंडी आहे हिची. बघा शेंडी आहे, शेंडोरी पण पिल्लं भेटून जातील. जे पाहिजे ते भेटतील इकडे. कलरचे पण भेटतील, शेंडोरी पण भेटतील, उलटा पिसाचं हे सगळं भेटतील तुम्हाला. आपल्या आता कोंबड्या तुम्हाला दाखवतो, तुम्ही आता बघा. हे बघा, या प्रकारे आपले कोंबड्या माझ्या कोंबड्या आवडल्या असेल, कोंबड्याची क्वालिटी आवडली असेल, कलर पण आवडला, आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून पिल्लं बुक करू शकता. तर जे जे तुम्हाला कोंबड्या दाखवले त्याच कोंबड्या तुम्हाला आता कोंबड्या दाखवले आहेत त्याच कोंबड्या तुम्हाला पिल्लं भेटतील, त्या त्याच कोंबड्याची क्वालिटीची पिल्लं भेटतील, गावठी प्युअर ओरिजिनल. जर तुम्हाला आपल्या कोंबड्या आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.